बालाजी ट्रेडर्सतर्फे सर्व नागरिकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. नाशिक परिसरातील नामांकित गोळ्या, बिस्किट आणि चॉकलेटचे होलसेल व्यापारी बालाजी ट्रेडर्स यांच्या वतीनं सर्व नागरिकांना दीपावली आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या प्रसंगी बालाजी ट्रेडर्सचे संचालक श्री अमित तोडकर यांनी आपल्या शुभेच्छा व्यक्त करत सांगितले की दीपावली हा आनंद, उत्साह आणि एकतेचा सण आहे. या प्रकाशोत्सवाच्या निमित्ताने प्रत्येकाच्या आयुष्यात सुखसमृद्धी आणि समाधान नांदो, हीच आमची मनापासूनची शुभेच्छा आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दर्जेदार वस्तू आणि विश्वासार्ह सेवेच्या माध्यमातून बालाजी ट्रेडर्स यांनी ग्राहकांचा विश्वास संपादन केला आहे. या दीपावलीतही त्यांनी आकर्षक दरात विविध नामांकित कंपन्यांच्या गोळ्या, बिस्किट आणि चॉकलेटची उपलब्धता ठेवलेली असून व्यापारी आणि ग्राहक वर्गाकडून उत्तम प्रतिसाद मिळत आहे. बालाजी ट्रेडर्स, गुणवत्तेचा आणि विश्वासाचा ठेवा. सर्व नागरिकांना दीपावलीच्या आणि नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
हाय, मी अमित अशोक तोडकर. सर्वांना ही दीपावली आनंदाची आणि सुखमय जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. हॅपी दिवाळी.
आपल्या बालाजी ट्रेडर्सकडे सर्व होलसेल व्यापारी आहात, त्याबद्दल काय सांगाल? कुठले कुठले पदार्थ आपल्या ठिकाणी आहेत?
बालाजी ट्रेडर्समध्ये आपलं गोळी, बिस्किट, चॉकलेट होलसेल आहे आणि चांगले रेट आहे, होलसेल आहे. सर्व चांगल्या रेटमध्ये आपण माल देतो होलसेलमध्ये.
ग्राहकांचा विश्वास मिळवण्यासाठी आणि टिकवण्यासाठी तुम्ही काय काय प्रयत्न करतात?
ग्राहकांचा विश्वास टिकवण्यासाठी आम्ही त्यांना लवकरात लवकर आल्यावर सर्व्हिस देतो. कमी जेवढ्या कमी रेटमध्ये देतो माल तेवढ्या रेटमध्ये देतो आणि चांगला माल देतो.
बालाजी ट्रेडर्सकडून कोणते नवीन प्रोडक्ट आणण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात आपण?
बालाजी ट्रेडर्सकडनं आम्हाला आता नवीन नवीन कुरकुरे वगैरे, वेफर हे आणायसाठी चालू आहे आमचे प्रयत्न, स्वतःचा ब्रँड एक असं.
जाता जाता नागरिकांना काय संदेश द्या?
नागरिकांना एकच संदेश देईल की काय काय
दीपक.
जाता जाता नागरिकांना एकच संदेश देईल की ही दीपावली सर्वांना व्यवस्थित चांगली जावं, फटाके चांगले व्यवस्थित लांबून फोडावेत, जास्त प्रदूषण होण्याची काळजी घ्यावी आणि कमीत कमी फटाके फोडावे.